पाहूयात. सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे. छांगूर बाबा प्रकरणामध्ये आता नवीन माहिती समोर आलेली आहे. जलालुद्दीन शाह आसवी उर्फ छांगूर बाबा याला अवध प्रांत प्रमुख म्हणून नियुक्ती केल्याचं 2023चं पत्र NDTV मराठीच्या हाती आलंय. नागपूर येथील भारत प्रतिकार्थ सेवा संघ नावाच्या संघटनेनं छांगूर बाबाला 17 जानेवारी 2023 रोजी अवध प्रांत प्रमुख म्हणून नियुक्त केलेलं होतं. पत्रावर सचिव म्हणून ॲडव्होकेट श्रीकांत श्रीवास यांची सही असून महासचिव म्हणून ईदुल इस्लाम यांची सही देखील या पत्रावर आहे. हाच व्यक्ती उत्तर प्रदेशमधील छांगूर बाबा प्रकरणातला सह आरोपी असल्याची माहिती सध्या समोर येते. दरम्यान या संघटनेच्या सचिवानं NDTV Marathi सोबत ऑन कॅमेरा बोलण्याचं मान्य केलं होतं. मात्र आज सचिव नागपुरातून बाहेर गेल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रकरणी अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी संजय तिवारी.
उत्तर प्रदेशातील एक कथित समाजसेवी जलालुद्दीन शाह आसवी उर्फ छांगूर बाबा याच्या संबंधी तपास करत असताना पोलिसांना एक पत्र मिळालं ज्याचा संबंध नागपूरशी आहे. नागपूरची एक कथित समाजसेवी संघटना भारत प्रतिकार्थ सेवा संघ याच्याद्वारे छांगूर बाबाला अवध प्रांत प्रमुख म्हणून नियुक्त केल्याचं ते पत्र आहे. पत्रावरती 17 जानेवारी 2023 अशी तारीख नमूद आहे. हे पत्र या संघटनेच्या लेटर हेडवर आहे. लेटर हेडवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह महात्मा गांधी आणि रवींद्रनाथ टागोर यांचे चित्र सुद्धा आहेत. या पत्राच्या पहिल्याच पॅराग्राफमध्ये पंतप्रधान मोदी, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ आणि छांगूर बाबा यांच्या देशसेवेची आणि समाजसेवेची कौतुक करण्यात आलेलं आहे, गौरव आणि प्रशंसा करण्यात आलेली आहे एकाच पॅराग्राफमध्ये. आणि या पत्रामध्ये छांगूर बाबा याला संघटनेच्या अवध प्रांत प्रमुख म्हणून नियुक्त केल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या पत्रावरती दोन स्वाक्षऱ्या आहेत. ॲडव्होकेट श्रीकांत श्रीवास जे या संघटनेचे सचिव म्हटले जातात आणि एक अन्य व्यक्ती ईदुल इस्लाम आसी यांची महासचिव म्हणून या पत्रावर स्वाक्षरी आहे. काल आम्ही नागपूर येथील ॲडव्होकेट श्रीकांत श्रीवास यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली असता त्यांनी कॅमेऱ्यावरती काही बोलण्यास नकार दिला, पण आमच्याशी आम्हाला हे वचन दिलं की ते लवकरच NDTVशी बोलतील. आणि त्याचवेळी त्यांनी ऑफ रेकॉर्ड आम्हाला जी माहिती दिली ती अशी की हा जो लेटर हेड आहे हा त्यांच्या संघटनेचा आहे आणि त्यांची स्वाक्षरी सुद्धा त्यांच्या स्वाक्षरीसारखीच दिसते आहे. मात्र हे पत्र त्यांनी जारी केल्याचा इन्कार केला. त्यांनी सांगितलं की त्यांचं संघटन मात्र 7 किंवा 8 सदस्यांचं छोटं संघटन आहे आणि त्यांनी महाराष्ट्राबाहेर कुणाची नियुक्ती केलेली नाही आहे. ते छांगूर बाबाला ओळखतात असं त्यांनी सांगितलं आणि त्यांच्या समाजसेवेचं कौतुक म्हणून, प्रशंसा म्हणून एक प्रशस्तीपत्र त्यांनी जारी केल्याबद्दल सांगितलं. मात्र ते प्रशंसा करणारं प्रशस्तीपत्र कधी जारी केलं हे त्यांना काही आठवत नव्हतं. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.